तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर आज आहे आपल्या चिऊचा वाढदिवस आणि हा आहे आपल्या चिऊचा लाडका काका. तर तिच्या काकासोबत आज मी पंढरपूरला निघालो होतो चिऊच्या शॉपिंगसाठी. तर तिला कपडे, केक आणि इतर काही गोष्टी घ्यायच्या होत्या. तर आपण पंढरपूरमध्ये पोहोचलो आहोत आणि हे तुम्ही पंढरपूरचं बघत आहात, हा आपला छत्रपती शिवाजी महाराज चौक. इथून थेट आता आपण जाणार आहोत केक घ्यायला. आणि मित्रांनो, आज आपण चिऊच्या वाढदिवसादिवशी हा vlog नवीन चॅनल चालू केला आहे, तर तुम्ही भरभरून प्रेम द्या. तर मग मित्रांनो, आपण केक शॉपमध्ये पोहोचलो आहे आणि आलो आहे आता घरी. घरी आल्यानंतर हे बघा, चिऊसाठी खास चिकन केलं होतं. चिऊ चिकन खाऊन झोपली आणि आपण लगेच इकडं मम्मीनं तवर चिकन आमच्यासाठी तयार केलंच होतं. तर आणि आता बर्थडे सेलिब्रेशन करण्याचा वेळ आला आहे. तर ती केक कटिंग करताना एवढं रडत होती ना मित्रांनो, भरपूर. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या vlogमध्ये.